नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. विद्यार्थी मित्रांनो, आज दिनांक 18 जुलै 2024 रोजी सामान्य प्रशासन विभागाचा एक अतिशय चांगला असा GR आलेला आहे. त्याच्यामध्ये नमूद ज्या बाबी आहेत त्याच्यामध्ये गट ब अराजपत्रित आणि गट क वाहन चालक संवर्ग वगळून इतर संवर्गातील पदे हे सरळ सेवेने महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत भरण्याबाबतचा हा GR आहे. मग विद्यार्थी मित्रांनो, नुकताच मी तलाठी पदभरतीच्या जाहिरातीबाबतचा एक व्हिडिओ टाकलेला होता. तर त्या व्हिडिओच्या अनुषंगाने बऱ्याचशा विद्यार्थ्यांची कमेंट होती की तलाठी भरती जी आहे मग ती MPSC घेणार का, आणि जो GR आलेला आहे तर त्याच्यामध्ये कोणत्या बाबी त्याच्यामध्ये अंतर्भूत आहेत, तर याबाबतचा हा व्हिडिओ आपण आज बघणार आहोत. तर मित्रांनो, तलाठी भरती 2024 जी आहे तर ती TCS company घेणार का MPSC मार्फत होणार, हा तुमचा प्रश्न जो आहे, तर त्या अनुषंगाने आधी GR बघूया. या GRमध्ये मित्रांनो जर बघितलं तर त्याच्यामध्ये जे काही यापूर्वीचे जे शासन निर्णय होते दिनांक 4 मे 2022, त्यानंतर यापूर्वी 2 नोव्हेंबर 2022चा शासन निर्णय, त्याच्यामध्ये लिपिक संवर्गातील पदे ही महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत भरण्याचा निर्णय घेण्यात आलेला होता. त्यानंतर 14 डिसेंबर 2023मध्ये एक तज्ज्ञ समिती गठीत केली होती आणि या तज्ज्ञ समितीने 14 मार्च 2024 रोजी शासनाला आपला अहवाल दिलेला होता आणि त्याच्यामध्ये नमूद होतं की शासन सेवेतील गट क पर्यंतच्या ज्या काही भरती प्रक्रिया आहेत तर ते महाराष्ट्र लोकसेवा म्हणजे MPSCच्या कार्यकक्षेत आणण्याबाबतची उपाययोजना सुचवलेली होती. आता महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने राज्य शासनाच्या अखत्यारीतील जे काही सर्व शासकीय कार्यालयातील गट ब आणि गट क संवर्गातील पदभरती जी आहे तर त्या काही अटींच्या अधीन राहून सहमती दर्शवलेली होती. आज जो शासन निर्णय आहे त्याच्यामध्ये मग हा जो अहवाल होता तर त्यासाठी एक अप्पर मुख्य सचिव सेवा सामान्य प्रशासन विभाग यांच्या अध्यक्षतेखाली एक समन्वय समिती गठीत केलेली आहे. त्याच्यामध्ये असं नमूद आहे की जे काही तज्ज्ञ समितीने जो काही अहवाल दिलेला होता तर ते MPSC मार्फत परीक्षा घेण्याबाबत त्या गोष्टी लागू कधीपासून करायच्या किंवा MPSCच्या कार्यकक्षेमध्ये विविध पदं जी आहेत ती टप्प्याटप्प्याने समाविष्ट करण्याबाबत ही समन्वय समिती काम करणार आहे.
या GRमध्ये असं नमूद केलेलं आहे की मित्रांनो, राज्य पातळीवरती भरती करावयाची समितीने शिफारस केलेली महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडे आणण्याची जी कार्यवाही आहे तर ती प्रशासकीय विभागांनी तातडीने पूर्ण करायची आहे, जेणेकरून सदर पदे MPSC मार्फत भरता येतील. तथापि दिनांक 1 जानेवारी 2026पर्यंत जी पदे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कार्यकक्षेत येणार नाहीत त्या पदांच्या पदभरती कार्यपद्धतीबाबत समन्वय समिती शासनास शिफारस करेल व शासनाच्या मान्यतेने पदभरतीच्या कार्यपद्धतीबाबत सामान्य प्रशासन विभाग नवीन धोरण निश्चित करेल. म्हणजे मित्रांनो, 1 जानेवारी 2026पर्यंत ज्या काही परीक्षा होतील तर त्या परीक्षा टप्प्याटप्प्याने MPSC मार्फत होतील, परंतु ही जी तलाठी पदभरती आहे तर ती निवड समिती किंवा TCS मार्फत होण्याची शक्यता आहे. आणि दुसरी शक्यता अशीही आहे की मित्रांनो, जर तोपर्यंत म्हणजे 1 जानेवारी 2026 पर्यंत जर या समितीने, समन्वय समितीने आपला अहवाल जर दिला की तलाठी पदभरती ही सुद्धा MPSC मार्फतच घेण्यात यावी, तर ती एक सर्वांसाठी आनंदाची बातमी असणार आहे. कारण निवड समिती किंवा TCSपेक्षा MPSC मार्फत जर परीक्षा झाली तर सर्वांसाठी खूप चांगलं ठरेल. सगळ्यांना शुभेच्छा. जय हिंद.